दादा, शिरपूर वरवाडे नगरपालिकेची जी आता निवडणूक चालू आहे, या निवडणुकीची फार चुरशीची लढत चालू आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अ, शिरपूर शहराचा पूर्ण विकास एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आपल्याला चार फुटावरून पाणी खड्डा खोदून पाणी काढून पाणी भरावं लागायचं, परंतु आता अमरीश यांच्या सर्व विकास योजनांच्या मार्फत आणि अमरीश यांच्या पूर्ण प्रयत्नाने आपल्याला बिना मोटरचं बिना लाईटचं पाणी तिसऱ्या मजल्यापर्यंत पोहोचतं. त्याचप्रमाणे शिरपूर नगर परिषदेच्या इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल आपल्याला एक खाजगी हॉस्पिटलपेक्षाही प्रस्थ आणि सर्व सोयीनुसार प्रत्येक गोरगरीब जनतेला चांगली सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम आपले भाग्यविधाते अमरीशभाई पटेल यांनी आपल्याला सर्व शिरपूरकरांसाठी सर्व सुविधा करून आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शिरपूर नगर परिषदमध्ये भरपूर काही सुविधा एक खिडकी योजनेमार्फत आपल्याला एक दोन दिवसाच्या आत सर्व योजनांमध्ये आपल्याला दाखले वगैरे मिळण्याचे काम सर्व सुविधा आपल्याला बाई साहेबांच्या मार्फत मिळते. त्याचप्रमाणे शिरपूरमध्ये जी स्वच्छता आहे ती आता लेबरचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे इलेक्ट्रॉनिक वाहन स्वच्छतेसाठी अमरीश भाईंनी खूप उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे गोरगरीब जनतेला जर काही दवाखान्याच्या बाबतीत आलं तर मुंबईपर्यंत थेट अमरीश भाई यांच्या प्रयत्नाने गोरगरीब जनतेला त्या सुविधा सुद्धा अमरीश भाई आपल्या मार्फत करून देत असतात. त्याचप्रमाणे विकास योजनेदारी अंतर्गत अमरीश भाई यांनी कमीत कमी महिन्याला दोन ते तीन लाख रुपये पगार देऊन कमीत कमी पंचवीस ते पन्नास कर्मचारी आमदार कार्यालयामध्ये ठेवले असून त्यांचे सर्व पगार अमरीश भाई स्वतः करतात आणि शिरपूरच्या तळागाळातील सर्व महिला निराधार योजनांसाठी सर्व प्रयत्नशील सर्व सुविधा हे अमरीश भाई घरपोच सेवा सुद्धा देण्याचा प्रयत्न आपल्या प्रत्येक वार्डातून करीत आहेत. म्हणून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे चिंतनभाई पटेल हे भरघोस मतांनी निवडून येते. त्याचप्रमाणे अमरीश भाईंनी जे दिलेले सर्व पॅनल बीजेपीचे सर्वच उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील यात काही एक शंका नाही.